नमस्कार, रेड न्यूजमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. पाश्चात्य संस्कृतीचा प्रभाव रोखण्यासाठी बालकांना लहानपणापासूनच संस्कृतीचे धडे मिळावे यासाठी गावोगावी, शहराशहरामध्ये बालसंस्कार शिबिर आयोजित करण्यात करणे ही काळाची गरज, हरिभक्तपरायण अभिषेक महाराज पवार यांचे प्रतिपादन. धापटी येथील निसर्गरम्य वातावरणात असलेल्या साधक आश्रम परिसरात सुरू असलेल्या बालसंस्कार शिबिर येथून आमच्या विशेष महिला प्रतिनिधी रत्नाताई डिक्कर यांनी पाठवलेल्या बातमीपत्रानुसार खामगाव बुलढाणा रोडवर असलेल्या धापटी येथे निसर्गरम्य वातावरणात असलेल्या साधक आश्रम परिसरात एक मे पासून पंचवीस मे पर्यंत बालसंस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या बालसंस्कार शिबिराचे प्रमुख हरिभक्तपरायण अभिषेक महाराज पवार, हरिभक्तपरायण कैलास महाराज धर्माडी. बालसंस्कार शिबिराची गरज लक्षात घेऊन गेल्या दहा वर्षापासून धापटी तालुका खामगाव येथे साधक आश्रम या ठिकाणी भारतीय संस्कृतीचे रक्षण व्हावे, पाश्चात्य संस्कृतीचा भावी पिढीवर प्रभाव कमी व्हावा या उद्देशाने बालसंस्कार शिबिर आयोजित करण्यास पुढाकार घेणारे सुधाकर भाऊ ढगे, राजू भाऊ यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आमचे रेड न्यूज विशेष महिला प्रतिनिधी रत्ना डिक्कर, खामगाव यांनी. त्यावेळी पत्रकार राजकुमार व्यास, किरण ल किरणताई लंगोटे, रजनीताई चव्हाण, गुरुवर्य हरिभक्तपरायण महादेव महाराज बोराडे, हरिभक्तपरायण निलेश महाराज झांबरे, गुरुवर्य हरिभक्तपरायण शुभम महाराज घोरपडे, हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज गोरे, हरिभक्तपरायण शेषराव महाराज पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
बोला, सांगा ना.
अ, नमस्कार, रेड न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वा स्वागत आहे. आज धापटी इथे साधक आश्रमामध्ये बाल संस्कार शिबिराचा जवळपास अठरा किंवा एकोणासावा दिवस आहे. या दिवशी आपल्या रेड न्यूजच्या टीमने अ, पूर्ण शिबिराच्या बालगोपालांना तसेच त्यांच्या प्राध्यापक गुरुवर यांना भेट दिलेली आहे. त्यामधलेच अ, इथे गुरुवर आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. अ, माऊली, आपलं नाव सांगा पहिले.
माझं नाव हरिभक्तीपरायण अभिषेक महाराज पवार, राहणार मी शेगावचा आहे आणि इथं शिबिर प्रमुख म्हणून माझी जबाबदारी आहे.
अ, शिबिर प- प्रमुख म्हणून महाराजांची जबाबदारी आहे. अ, जवळपास दहा वर्ष झाले साधक आप- आश्रम धापटी येथे बालसंस्कार शिबिराची जी स्थापना होते, इथले आपले सुधाकर भाऊ आहेत यांच्या मार्गदर्शनाखाली खरंच कौतुकास्पद बा- ही बाब आहे की आजच्या काळाची गरज आहे की इथे बालसंस्कार शिबिर अजूनही चालू आहे. अ, आपण महाराजांना एक प्रश्न करूया की महाराज, पाश्चात्य दुनियेचा जो वापर आहे, पाश्चात्य शब्दांचा जो वापर आहे तो आपल्या महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण भारतामध्ये आहे. तर तुम्हाला असं वाटते का ही पाश्चात्य संस्कृती थोडी बंद व्हावी आणि आपले आश्रम अ, किंवा जे छोटे छोटे गुरुकुल अ, आपल्या महाराष्ट्रामध्ये चालू व्हावे?
ही तर तळमळीची इच्छा आहेच की पाश्चात्य संस्कृती विसरून आपल्या संस्कृतीमध्ये प्रत्येकानं वावरावं. पण आता आधुनिक काळ हा इतका प्रगतशील आहे की याच्यामध्ये सर्व आपल्या संस्कारांना विसरत चाललेले आहे. पण एक हा एक छोटासा प्रयत्न आहे. हे शिबिररूपी रोपटं जे वासुदेव महाराजजी आकोटकर आणि वैकुंठवासी गुरुवर्य यशवंत बाबा निपाणेकर यांनी लावलं होतं आणि आज अतिशय प्रशंसनीय बाब आहे की आज हरिभक्तीपरायण संजय महाराज पाचपोर यांनी याच रोपट्याचं असं संरक्षण केलं आणि मशागत केली जणू काही की आज महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा या शिबिररूपी वृक्षाच्या फांद्या जाऊन पोहोचलेल्या आहेत.
हा.
आणि या शिबिराचा उद्देश हाच आहे की इथं आपल्या धर्मसंस्कारांना प्राप्त करून जे लोपलेले संस्कार आहेत त्यांना पुनर्जीवित करून समाजामध्ये या सर्व बालकांनी एक संस्कारित प्रौढ नागरिक म्हणून वावरावं.
खरोखरच आहे, महाराजांनी जे शब्द बोलले आज विदर्भरत्न हरिभक्तपरायण बाबा म्हणजे आमचे संजय महाराज यांना कोणी ओळखत नाही असं नाहीच आहे की आज छोटे छोटे बालक सुद्धा महाराजांना ओळखतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण भारतामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये नव्हे भारतामध्ये हे जे संस्कार शिबिर आहेत, कीर्तनांची सेवा आहेत, मोठे मोठे महाराज लोक जे कीर्तनामध्ये येतात ते संजू बाबांच्याच मार्गदर्शनाखाली येतात. इथे आपले सुधाकर भाऊ आहेत. आज दहा वर्ष झाले हा उपक्रम चालू आहे. सुधाकर भाऊ,
इथं बाराही महिने सेवा असते आणि गोरक्षण आहे आणि शिबिर जे असते जवळपास वीस ते एकवीस दिवस.
बारा महिने वीस ते एकवीस दिवसाचा शिबिराचा कालावधी आहे. जवळपास मे महिन्यामध्येच मुलांच्या ज्या सुट्ट्या असतात शाळेच्या, तर शाळा पण मुलांची गेली नाही पाहिजे म्हणून मे महिन्यातच हे शिबिर इथे आयोजित असते. आणि जेवाय वगैरेची व्यवस्था ही म्हणजे मग आश्रमाच्या तर्फे असते की गावकरी मदत करतात?
याच्यात हां काही आपण अन्नदान गावोगावी खेड्याखेड्यावर हिंडतो, काही खामगावातली जी मंडळी आपली पाळकची काही अन्नदाते ते घेतो आणि आमचे राजूभाऊ अवचार बाकीचं जेही काही बाकी राहिलं ते सर्व राजूभाऊ अवचारच अन्नदान.
अच्छा, राजूभाऊंना सुद्धा खूप खूप आशीर्वाद मिळो की अन्नदानापेक्षा श्रेष्ठ दान कोणतंच नाही आहे. इथे सुद्धा आपले धर्माळी माऊली आहेत, माऊलींना सुद्धा आपण विचारूया की ते सुद्धा एक टीचर आहेत आणि टीचर असताना सुद्धा हे पण टीचरचंच काम आहे.
येस.
आज माऊली होणं सोपी गोष्ट नाही आहे. आज माऊली या शब्दांचा उच्चार जर आपण खरंच उच्चारला तर या शब्दाला मोलच नाही आहे. मग धर्माळी महाराजांना सुद्धा आपण विचारू की माऊली, आपण टीचर असताना सुद्धा अध्यात्माची आवड निर्माण केली, म्हणजे तुम्हाला घराचा वारसा आहे की तुम्ही स्वतः या आध्यात्मिक धर्मामध्ये आला?
नाही, ही सर्व कृपा सद्गुरू भोजने महाराजांची आहे. कारण आमचं मामकूळ, आमच्या आईचं माहेर आटाळी असल्यामुळे मला चौथ्या वर्षी आईनं भोजने बाबांच्याकडून माळ टाकून घेतली आणि ते संस्कार बालपणात आमच्यावर रुजले. त्यामुळे नोकरी करून सुद्धा जो रिकामा वेळ राहतो सुट्ट्यांचा कालावधी, तेव्हा हे मुलांना आपण जे अभ्यास करतो ज्ञानेश्वरीचा वगैरे गाथाचा, भगवद्गीतेचा तो मुलांपर्यंत गेला पाहिजे आणि तो मुलांनी आयुष्यामध्ये रुजवला पाहिजे, याच्याकरता सर्व प्रयत्न.
नक्कीच माऊली. आणि मे महिना हा टीचर लोकांचा सुट्टीचा महिना असतो, पण खरंच मनाची जी आवड आणि मनाची जी तयारी जी आज तुम्ही दाखवली माऊली, ही काळाची गरजच आहे. कारण की आज संस्कार हा शब्दच विसरून गेलेले आहेत मुलं. आज मोबाईलमध्ये पूर्ण दुनिया गेलेली आहे, जेवताना सुद्धा मोबाईल. आज जर या शिबिरातले जर हे मुलं आज जर घरी जाऊन आईला सुद्धा जर म्हटलं की आई आज रोज हरिपाठाला बस, तर खरंच या शिबिराचं सार्थक होईल. रेड न्यूजचं रेड न्यूजमध्ये पुन्हा सर्व बालगोपालांचं आणि आपल्या माऊली वृंद वर्गाचं स्वागत करते. विशेष प्रतिनिधी रत्नाताई डिक्कर, बुलढाणा जिल्हा, खामगाव.